भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुली बरोबर झाले असे. सिद्धी पासून क्षेम आणि रिद्धी पासून लाभ नावाचे मुले झाले. लोक परंपरेने ह्यांना शुभ लाभ असे म्हणत असे. गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक परिस्थितीत झाले असे. त्यांचे लग्न होत नव्हते. या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते. आणि हिंदू धर्मातील सर्व देवतांमध्ये प्रथम पूजनीय देव म्हणजे श्री गणेश. कोणतेही शुभ कार्य, पूजा अथवा यज्ञ करताना सर्वप्रथम गणेशाला वंदन केले जाते. गणेशाला विघ्नहर्ता, बुद्धिदाता, मंगलमूर्ती अशी अनेक नावे आहेत. श्री गणेशाशी संबंधित अनेक पुराणकथा, दंतकथा आणि लोककथा प्रचलित आहेत. त्यापैकी येथे 5 प्रमुख कथा दिलेल्या आहेत. पहिली कथा, पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्य प्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य केले असे. या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेश पुत्र रूपात प्राप्त झाले. या उपवासासाठी शिवने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले, पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनांची बांधणी केली. शिवपुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनविण्याची कल्पना त्यांच्या सखी जया आणि विजयाकडून मिळाली. त्यांच्या सखींनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जो फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली. दुसरी कथा, एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मसात झाले. यावर दुःखी असलेल्या पार्वतीने ब्रह्माला म्हटले, ज्याचे डोकं सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. अशा प्रकारे पहिले डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले. अशा प्रकारे गणेश गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसवून पार्वती अंघोळ करण्यास गेल्या. तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीला दिवसास्थळी जाऊ लागले. अनेक गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिला तर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर मार केला. या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला असे. जेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचे डोकं कापले गेले आहे तर त्या फार संतापल्या. त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले. तिसरी कथा. एकदा शिवाप्रमाणेच गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले. शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवली. तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशुरामाचा वापर गणेशावर केला आणि त्यांचा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत नावाने ओळखले जातात. भगवान विष्णूचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला दिले नाही. भगवान विष्णूच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश का नाही? मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. तर काही जण जणू म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांच्या घरच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून दिले आणि वऱ्हाड तिथून निघाल्यावर रथांची चाक जमिनीत घुसली. बऱ्याच वेळ प्रयत्न केल्यानंतर देखील चाक नाहीच निघाले. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. जमिनीतून जागीच चाक तुटले. नंतर तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित करायला पाहिजे होते, कार्य सिद्ध होऊ शकले असते, संकट देखील टळले असते. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले. गणेशाची आदराने पूजा करताच रथांची चाके निघाली. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुलं कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थ क्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन लागले. इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञांची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणूनच हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांपेक्षा वर आहेत. म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल. पद्मपुराणानुसार श्री गणेशाच्या या कथा केवळ मनोरंजक नाही, तर त्या आपल्या जीवनाचे मौल्यवान धडे देतात. आई वडिलांचा मान राखणे, बुद्धीचा योग्य वापर करणे, नम्रता ठेवणे आणि भक्तीवर भर देणे. म्हणूनच गणेशाला विघ्नहर्ता असे म्हणले जाते. त्यांची पूजा केल्याने मनशांती, यश व ज्ञान मिळते.